आणि माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या योजनेच्या 26,000 घरांच्या किमती आज सिडकोनं जाहीर केल्या आहेत. सिडकोनं महागृहनिर्माण योजनेची ऑनलाईन अर्ज नोंदणीमध्ये तब्बल 3 वेळा मुदतवाढ दिली होती. या योजनेमध्ये अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 10 जानेवारी 2025 आहे. सिडकोतर्फे सादर करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत 26,000 सदनिका प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अल्प उत्पन्न गटाकरता नवी मुंबईतील वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोडमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्यात. आर्थिक दुर्बल गटासाठी 25 ते 48 लाख रुपयांपर्यंत घरांच्या किमती निश्चित करण्यात आल्यात. अत्यल्प गटासाठी घराच्या किमती 34 लाखांपासून 97 लाखांपर्यंत आहेत. एकूण घरं किती आहेत? तळोजा सेक्टर 28 मध्ये 2185 घरं आहेत. या घरांची किंमत जवळपास 25.1 लाख इतकी आहे, म्हणजे 25 लाखांपेक्षा थोडीशी जास्त. तळोजा सेक्टर 39, सेक्टर 39 मध्ये 7509 घरं आहेत. या घरांची किंमत 26 लाखांच्या आसपास आहे. 1700 घरं आहेत खारघर बस डेपोजवळ. या परिसरामधल्या घरांची किंमत आहे 48.3 लाख. बामणडोंगरी परिसरामध्ये सुद्धा 1700 घरं आहेत. 31,90,000 रुपये या घरांची किंमत आहे. 576 घरं खारकोपर 2A आणि 2B या परिसरामध्ये आहेत, ज्यांची किंमत 38,60,000 रुपये आहे. 1360 घरं आहेत कळंबोली बस डेपोच्या परिसरामध्ये, किंमत 41,90,000 इतकी आहे. 172 घरं पनवेल बस टर्मिनसच्या आवारामध्ये परिसरामध्ये आहेत. इथे 45 लाख रुपये साधारण घराची किंमत असणार आहे. घराची किंमत असेल 48,30,000 रुपये. जर घर खारघर बस टर्मिनसच्या परिसरामध्ये तुम्ही घेण्याचा प्रयत्न करत असाल, 340 घरं या परिसरामध्ये उपलब्ध आहेत. 816 घरं उपलब्ध आहेत तळोजा सेक्टर 37 मध्ये. 34 लाख रुपये या घराची जवळपास किंमत असेल. 46.4 लाख रुपये घरांची किंमत असेल तळोजा सेक्टर 37 मध्ये. ही घरं आहेत 8. मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या बाजूला ज्या इमारती बांधण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये 840 घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 41.9 लाख अशी या घरांची किंमत आहे. तर खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर सुद्धा जे आधी पार्किंगसाठी एरिया देण्यात आले होते त्यामध्ये या इमारती उभ्या करण्यात आलेल्या आहेत. या इमारतींमध्ये 1470 घरं आहेत. 46.7 लाख रुपये या घरांची किंमत असेल. खारकोपर ईस्टमध्ये 2113 घरं आहेत. 40 लाख रुपये या घरांची जवळपास किंमत आहे. वाशी ट्रक टर्मिनलमध्ये 3131 घरं आहेत, किंमत 74 लाख. खारघर स्टेशन 1A या परिसरामधली घरं 1803, किंमत 97 लाख.